नमस्ते मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या स्वयंपाकघरामध्ये म्हणजेच प्राजक्ताच्या स्वयंपाकघरामध्ये. आज आपण बनवणार आहोत पाणीपुरी. मस्त बाहेर पाऊस पडतोय, काही तिखट आणि चटकदार खाऊ वाटतंय तर पाणीपुरी झालीच पाहिजे. पाणीपुरीसाठी लागणाऱ्या ज्या काही चटण्या आहेत त्या आपण आज घरीच बनवणार आहोत. रगडासुद्धा घरीच बनवणार आहोत. फक्त पाणीपुरीसाठी लागणाऱ्या ज्या पुऱ्या आहेत त्या मी बाहेरून मागवलेल्या आहेत. तर चला मंडळी, करायची का सुरुवात पाणीपुरीसाठी? आंबट गोड चटणीसाठी लागणारं साहित्य आहे एक वाटी खजूर, एक वाटी चिंच आणि एक वाटी गूळ. सर्वप्रथम बाउलमध्ये घेऊयात आपण चिंच आणि त्यामध्ये ॲड करूयात आपण खजूर. यामध्ये आपण गरम केलेलं पाणी टाकून घेऊयात. याला चमच्याच्या सहाय्याने व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. आता हे जे मिश्रण आहे याला पंधरा ते तीस मिनटं आपण असंच व्यवस्थित झाकण लावून बाजूला ठेवून देऊयात, जेणेकरून जो खजूर आणि चिंच आहे ती थोडीशी सॉफ्ट होईल. रगड्यासाठी लागणार आहे एक वाटी भिजत ठेवलेला वाटाणा, एक वाटी बटाटा, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार हळद. गरम करायला ठेवलेला आहे, त्यामध्ये आपण रात्रभर भिजत ठेवलेला पांढरा वाटाणा ॲड करूयात. त्यानंतर बटाटा टाकून घेऊयात, चवीनुसार मीठ ॲड करूयात आणि एक टीस्पून हळद टाकून घेऊयात. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आपण यामध्ये पाणी ॲड करणार आहोत. तुम्हाला तुमच्या सोयीनुसार जितकं पाणी ॲड करायचं आहे तेवढं ॲड करून घ्या. फक्त आपल्याला वाटाणा आणि बटाटा एकदम सॉफ्ट झालेला पाहिजे. आता याच्या तीन ते चार शिट्ट्या करून घेऊयात. मी प्रत्येक वेळी कुकर लावताना असा टिश्यू पेपर झाकणावर लावून घेते, कारण आपण कधी डाळ वगैरे शिजत घालतो, त्याचं पाणी वरती येतं आणि आपलं झाकण खराब होऊन जातं. तर असा टिश्यू पेपर ॲड केल्याने जे काही पाणी वरती येतं ते टिश्यू पेपरलाच लागतं, तुम्ही बघू शकता, आणि आपलं झाकण खराब नाही होत. आता इथे तीन ते चार शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत मी. अशी चिंच आणि खजूर आपण गरम पाण्यामध्ये भिजत घातला होता, तो बघा आता सॉफ्ट, बऱ्यापैकी सॉफ्ट झालेला आहे. याला आता आपल्याला एका पॅनमध्ये टाकून व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे.
यामध्ये मी गूळ ॲड करत आहे. याला व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे. याच्यावर झाकण ठेवून याला दहा ते पंधरा मिनटं चांगली उकळी काढून घेऊयात. बघा, पंधरा मिनिटांनंतर हे काहीसं असं दिसत आहे. कलरही मस्त सुंदर आलेला आहे, गूळही वितळलेला आहे आणि खजूर आणि चिंच आधीपेक्षा जास्त सॉफ्ट झालेले आहे. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि याची बारीक प्युरी करून घ्यायची आहे आपल्याला. बघा किती मस्त बारीक झालेली आहे. ही एका चाळणीमध्ये काढून घेऊयात, कारण कधी कधी कसं होतं की जी चिंच आपण ॲड केलेली आहे किंवा गूळ असेल त्याच्यामध्ये काही घाण खडे असतात किंवा मग चिंचेमध्ये जे बिया असतात त्याचे जे कण असतात ते तसेच राहतात, ते वरचेवर राहतात आणि आपल्याला खाली फाईन प्युरी भेटते. आता हे सर्व परत आपल्याला एका पॅनमध्ये घालून गरम करून घ्यायचं आहे. मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे याच्यामध्ये. यामध्ये काही मसाले जाणार आहेत. मी इथे घेतलेले आहेत चवीनुसार मीठ, जिरा पावडर, लाल तिखट आणि चाट मसाला. पॅनमध्ये आपण टाकून घेऊयात लाल तिखट, त्यानुसार जिऱ्याची पावडर, चवीनुसार मीठ आणि चाट मसाला. याला व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. आता याला आपल्याला पुन्हा पंधरा ते वीस मिनिटं व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. याच्यावर झाकण ठेवून घेऊयात. पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहेत. बघा, याला चांगली व्यवस्थित उकळी आलेली आहे आणि आधीपेक्षा जास्त ट्रान्सपरंट अशी प्युरी तयार झालेली आहे. चमकसुद्धा दिसत असेल आपल्याला याच्यावर. ही चटणी आता तयार झालेली आहे. हिला थंड करायला ठेवून देऊ. तिखट पाणी बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहेत हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि पुदिना. त्यानंतर लागणार आहे एक चमचा साखर, अद्रक आणि लसूण, थोडासा चाट मसाला, चवीनुसार मीठ आणि जिऱ्याची पूड. त्यानंतर एक लिंबू घेतलेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊयात, पुदिना ॲड करूयात आणि तुमच्या चवीनुसार तुम्हाला जितकं तिखट हवं तेवढ्या हिरव्या मिरच्या तुम्ही ॲड करू शकता. आम्ही थोडं तिखट जास्तच खातो तर आम्ही पाच ते सहा मिरच्या ॲड करत आहे. इथे थोड्या हातानेच अशा बारीक करून घेत आहे.
त्यानंतर यामध्ये अद्रक आणि लसूण घेऊयात. त्यामध्ये ॲड करूयात साखर. साखर ही तुम्ही तुमच्या चवीनुसार ॲड करा. चवीनुसार मीठ, चाट मसाला आणि जिरा पावडर. त्यानंतर यामध्ये लिंबू पिळून घेऊयात. यामध्ये थंड पाणी टाकून घेऊयात आणि याची फाईन अशी प्युरी तयार करून घेऊयात आपण. बघा किती सुंदर हिरवा कलर आलेला आहे. अशीच आपल्याला पातळ अशी प्युरी तयार करून घ्यायची आहे. हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात आणि तुम्हाला हवं तितकं पाणी तुम्ही ॲड करून घेऊ शकता. पाणीपुरीचं हिरवं पाणी हे पातळच असतं, तुम्हाला हवं तेवढं पाणी ॲड करून घ्या. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आहा, मस्त सुंदर असा कलर आलेला आहे. एकदा मीठ वगैरे चेक करून घ्या तुम्हाला किती हवं तसं. मी याच्यामध्ये परत थोडासा चाट मसाला ॲड करत आहे. एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आणि यामध्ये मी लिंबाचे असे स्लाइस करून टाकत आहे, जेणेकरून आंबट आणि असं तिखट अशी चव येईल त्याला व्यवस्थित. बटाटा आणि वाटाणाही मस्तपैकी शिजलेला आहे. आपल्याला असंच व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे. रगडा बनवण्यासाठी आपण पॅन गरम करून घेऊयात. त्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे. रगडा बनवण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक ते दोन मी हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतलेल्या आहेत. त्यानंतर थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. इथे थोडा चाट मसाला घेतलेला आहे आणि मी इथे काळं मीठ घेतलेलं आहे. पॅनमध्ये तेल गरम झालेलं आहे. मिरची टाकून घेऊयात. त्यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करूयात, त्याचा स्वादच काही वेगळा येतो. तुम्ही असं करून बघा एकदा. त्यानंतर आपण बटाटा आणि वाटाणा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. यामध्ये मी थोडंसं पाणी ॲड केलेलं आहे याच्यात. व्यवस्थित हलवून घेऊयात. आता यामध्ये आपण चाट मसाला टाकूयात आणि काळं मीठ टाकूयात. आपण बटाटा आणि वाटाणा शिजतानाही मीठ टाकलं होतं, त्या अंदाजाने तुम्ही यामध्ये मीठ ॲड करा. व्यवस्थित हलवून घेऊयात. आता बटाटा थोडा जाड जाड वाटत आहे, तर आपण स्मॅशरच्या सहाय्याने याला व्यवस्थित स्मॅश करून घेऊयात, म्हणजे व्यवस्थित एकत्रही होईल.
रगडा तयार झालेला आहे. याच्यावरून कोथिंबीर टाकून घ्या. तर आजचा आपला पाणीपुरीचा बेत तुम्हाला कसा वाटला मंडळी, मला कमेंट करून नक्की कळवा. आणि व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तरी माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.